भेटतोय. मला असं वाटतं पंधरा दिवस झाले असतील, खरं आहे ना? <clears throat> मध्ये एक मी सिरीज केली होती आणि आता तशीच एक सिरीज, पण फुल्ली प्लॅन नाही. पंधरा दिवसांची एक सिरीज करायचा डोक्यात विचार आहे. मराठी लोकांच्या मनात खूप सारे व्यवसायाविषयी प्रश्न असतात आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं देणारा एक दोन वर्षापूर्वी मी एक कार्यक्रम प्लॅन केला. त्या कार्यक्रमाचं नाव उद्योग मंथन कार्यक्रम. फिजिकल प्रोग्राम, म्हणजे कोविडनंतर पहिला असा कार्यक्रम की सर व्यवसाय तर सुरू करायचा आहे, बिझनेस सुरू करायचा आहे, इच्छा खूप आहे काहीतरी सुरू करायची, पण कोणता व्यवसाय सुरू करावा हा खूप मोठा कन्फ्युजन प्रश्न असतो. तुमच्यातले किती लोकांच्या मनात हा प्रश्न असतो की सर नेमका कोणता व्यवसाय केला पाहिजे हेच कळत नाही, इच्छा खूप आहे. अर्थात त्यामुळे तर चावडीचं पेज आम्ही फॉलो करतोय, चावडीचं यूट्यूब चॅनल फॉलो करतोय आणि तुमच्याच नाही सर, आम्ही यूट्यूबवर खूप साऱ्या बिझनेसच्या व्हिडिओ बघतो, पण नेमकं कन्फ्युजन हे आहे की सगळं बघतो सगळं छान वाटतं, सगळं बघतो सगळं छान वाटतं, मग अशा वेळेस नेमकं काय केलं पाहिजे हे आम्हाला कळत नाही. अशा आशयाच्या पंधरा दिवसांची सिरीज करावी का, वेगवेगळे विषय घेऊन, वेगवेगळ्या उद्योगांच्या अपॉर्च्युनिटी घेऊन, वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन. मागच्या वेळेस माझं पाच दिवसांचं सेशन झालं, पण पुढचे दोन दिवस काही टेक्निकल इश्यूजमुळं मला ते करता नव्हतं आलं. पण आता पंधरा दिवसांचं प्लॅनिंग आहे, आजपासून सुरू करायचं. साधारणतः फिफ्टीन डेज एक सिरीज सुरू राहील. तर प्लीज कमेंट करून सांगाल की अशी एक सिरीज सुरू करावी का, की ज्यामध्ये व्यवसायाविषयी तुम्हाला गप्पाही मारता येतील, चर्चाही करता येतील. भाग एक, भाग दोन असे पंधरा भाग आपलं काढण्याचं प्लॅनिंग आहे, राईट? पण आज त्यातला भाग एक की <clears throat> व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असते पण कोणता करावा हे कळत नसतो. एकदम सोपं साधं थोडक्यात समजून घेऊयात. इच्छा खूप आहे पण कोणता करावा, तर सिंपल गोष्ट आहे. आयदर ज्याचा कच्चा माल तुमच्या भागात मिळतो, वाक्य समजून घ्या बरं का, ज्याचा कच्चा भा कच्चा माल तुमच्या भागात मिळतो तो एक व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता, किंवा ज्याचा कच्चा माल तुमच्याकडे नाही मिळत पण ज्याचं मार्केट तुमच्या जवळ आहे तोही बिझनेस तुम्ही सुरू करू शकता. मी काय सांगतो लक्षात येतं का? हॅलो, ॲटलिस्ट काहीतरी करत जा ना, एक, एक तर ठेंगा दाखवत जा, नाही तर कमेंट करत जा. सो बरं वाटतं ना, हो की नाही? तुम्ही रिस्पॉन्डेड असला तर खूप छान वाटतं मला. मला तर खूप आवडतं बाबा रिस्पॉन्सिव्ह लोकं असले तर मीटिंगला, राईट? सर सिम्पल आहे. बऱ्याच वेळा असं होतं, आता समजा जे ग्रामीण भागातले आहेत किंवा जे ॲग्रिकल्चर एरियात असतील, शेती प्रधान एरियातले असतील, त्यांच्या मनात काय असतं की बाबा माझ्याकडे कांदा पिकतो, माझ्याकडे टोमॅटो पिकतो, माझ्याकडे काय अजून कापूस पिकतो, मग सर मी याच्यावरतीच काही उपाय केला पाहिजे का, किंवा याच्यावरती काही प्रोसेसिंग केलं पाहिजे का? अर्थात हो, जे तुमच्या भागात पिकतं, जे तुमच्या भागात उत्पन्न तयार होतं त्याच्यावरती व्हॅल्यू ॲडिशन करून तुम्ही बिझनेस करू शकता. This is very clear, okay? हे कन्सेप्ट क्लिअर आहे.
पण आता शहरी लोकांनी काय करायचं, म्हणजे ज्यांच्याकडे ना शेती आहे ना जमीन आहे आणि शहरात राहतोय आम्ही, असे तुमच्यातले किती लोक आहेत? मला अर्बन आणि रुरल, तुम्ही तुमचा जो भाग असेल मला तो कमेंट करून सांगाल की <coughs> तुम्ही कोणत्या भागातून येता, अर्बनमधून येता का रुरलमधून येता, किंवा हवं तर तुम्ही अर्बन रुरल पण टाका आणि नंतर तुमचा जिल्हाही टाका, म्हणजे मला लक्षात येईल की तुम्ही व्हिडिओ कुठून बघता. अर्बन लोकांची वेगळीच गोची आहे, म्हणजे प्रॉब्लेम असा आहे की बाबा रे हा इच्छा तर खूप आहे, मिळत तर काहीच नाही. म्हणजे शहरात आता जे मुंबईत असतील किंवा जे पुण्यामध्ये असतील, जे छत्रपती संभाजीनगरला असतील, अरे यार एवढं लव कोण देतं यार, कोणाचं एवढं माझ्यावर प्रेम आलंय, बापरे, असे हार्ट्स बघून तर माझं एकदम मन भरून आलं आज. थोडा चेहरा ऑइली वगैरे आहे, ते काय मेकअप गेटअप करून आपल्याला काय मातीतली माणसं मस्तपैकी घराच्या मागे बसलोय. तर याच घरात आम्ही ऑफिस सुरू केलं होतं ना इथेच, तर ते त्यामुळे तुम्हाला बोर्ड वगैरे दिसत असतील. तर मी खूप फोकस माइंडेड आहे. ते तुम्हाला बोर्ड मागे बघायचं का, काय चित्र त्याच्यावर काय लिहिलेलं आहे दिसणार नाही व्यवस्थित, कोण सांगू शकेल का काय लिहिलंय मागे? चुका होऊ देत पण तीच चूक पुन्हा नको. हे कोणासाठी आहे? माझ्यासाठीच आहे, दुसरं कोणासाठी नाही आहे. घर आहे माझं, घराच्या इथे मी हा फ्लेक्स बोर्ड लावून ठेवला. असे भरपूर सारे बोर्ड्स आहेत, मी दाखवेल कधीतरी, छोटे छोटे बोर्ड्स लावलेत. तर विषय सोपा आहे, जे लोक शहरात राहतात माझ्यासारखे, मग त्यांनी काय करायचं ना, ना आता जमीन आहे ना काही आहे, मग अशा लोकांनी त्यांच्या जवळपासच्या भागात ज्या मालाची विक्री होऊ शकते किंवा ज्याचं प्रोडक्ट सेलिंग होऊ शकतं त्यांनी ते करावं, राईट. मग युजली काय होतं, शहरातली लोक आणि ग्रामीणमधली लोक गणतात कुठं, ते पण आपण विचार करूयात. गडबड कुठं होतं, आपण पहिले शहरी लोकांपासून विचार करू, गडबड कुठे होते. शहरी लोकांची गडबड अशी होते की मग ती लोकांना असं वाटतं की दुकान टाकलं पाहिजे. म्हणजे मग काय होतं युजली पहिले प्रायोरिटी किराणा दुकान. किती लोकांना खरं वाटतंय मी जे बोलतो ते? किराणा दुकान, बेकरी, मेडिकल, लेडीज असलं तर ladies and cosmetic shopping, okay, स्टेशनरीचं दुकान, असं काहीतरी दुकानं टाकतात. ते लोक प्रोडक्ट बेस जात नाही. नाही तर मग घरगुती व्यवसाय सुरू करायचा, मसाला फिक्स ठरलेला पॅटर्न, नाही तर मग चटण्या, लोणचे, पापड, मसाले. मग हे व्यवसाय कॉम्पिटेटिव्ह मार्केटला टिकत नाहीत. मग एक गोष्ट तुम्ही ग्रामीणमध्ये असा किंवा शहरीमध्ये असा, कुठेही असाल, एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आज आपला भाग पहिला आहे, असे पंधरा भाग मी वेगवेगळे विषय घेऊन भेटणार आहे. तो कन्सेप्ट चांगली आहे ना, असं भेटायला पाहिजे ना, पंधरा भाग करायला हवेत ना, चालेल ना तुम्हाला केलं तर, की नको करायला, काय वाटतंय, करूयात ना? एक गोष्ट क्लिअर आहे, if you want to start your business, selection of business is more important. तुम्ही कोणता व्यवसाय निवडताना याच्यावर खूप काही गोष्टी डिपेंड करतात. बऱ्याच लोकांना तो व्यवसायच सिलेक्ट नाही करतात, म्हणजे कोणता व्यवसाय माझ्यासाठी परफेक्ट आहे हे बऱ्याच लोकांना समजत नाही, खरं आहे की नाही? बरं, गडबड पण अशी आहे हे थोडं कस्टमाइज आहे. म्हणजे उदाहरणार्थ की विनायक शिवाजी काही दिसत आहेत यांच्यासाठी आणि स्वाती जाधव मॅडम यांच्यासाठी, अमित बोराट्यासाठी वेगळा आणि प्रतीक कोळीसाठी वेगळा, हे खूप कस्टमाइज असतं, वेगवेगळं असतं प्रत्येकाचं, कारण प्रत्येकाकडं असणारे पैसे वेगळे, त्यांच्याकडे असणारं उत्पन्न वेगळं. आणि मग <coughs> आम्ही ॲक्च्युली <coughs> याचं सोल्युशन म्हणून आम्ही ॲक्च्युली उद्योग मंथन कार्यक्रम डिसाईड केला होता. येता येत्या अठ्ठावीस तारखेला तो कार्यक्रम आहे अहमदनगरला. फिजिकल प्रोग्राम असतो, समक्ष दिवसभराचं सेशन असतं. ज्यांना या पंधरा दिवसाच्या सेशनमध्ये मी आवर्जून सांगेल की तुम्ही एकदा, आता दोन वर्ष झाले मी उद्योग मंथन करतो, एकमेव कार्यक्रम आहे. तर उद्योग मंथनला ज्यांना इंटरेस्ट असेल सतराशे पन्नास रुपये फ्री अस फी आहे, फुकट नाही. सगळ्यात गोष्ट क्लिअर आहे. तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे, जे लोक फॉलो करत असतील. मला डमी आणि फ्रेम तयार करून हत्तीचे दात नाही दाखवत आहेत. स्पष्ट आहे, सतराशे पन्नास रुपये फी आहे, त्याच्यामध्ये व्हेन्यू चार्जेस, तुमचं जेवण, चहा, नाश्ता, सगळ्या गोष्टी त्यामध्येच आहेत. एक दिवसाचा कार्यक्रम आहे आणि जर ज्यांना शक्य असेल त्यांनी खरंच हा कार्यक्रम अटेंड करा. म्हणजे ब्रेन वॉश करणारा कार्यक्रम असतो. ज्यांना आत्ता म्हणजे ज्यांना शक्य असेल यावेळेस अठ्ठावीस नोव्हेंबर सॉरी अठ्ठावीस जानेवारीला जी लोकं येऊ शकत असतील त्यांनी स्पेशली त्यांनी काय करा, आत्ता मी डिस्क्रिप्शनमध्ये पण एक लिंक दिली आहे किंवा आपलं बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरला व्हॉट्सअप करून ठेवा की ब सर उद्योग मंथन एवढंच टाका, बाकी काही नाही. आत्ता मी खाली डिस्क्रिप्शन लिंक टाकलेली आहे, तुम्हाला हवं तर मी आत्ता तुमच्या या चॅट बॉक्समध्ये टाकता येते मला माहीत नाही, पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा आपलं बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर नंबर जो असतो त्याला पण तुम्ही मेसेज केला तर तुम्ही एका व्यक्तीसाठी एका दिवसाचा कार्यक्रम आहे, सबंध महाराष्ट्रामधून लोक येतात, मराठीतलं मी स्वतः अटेंड करतो आणि कस्टमाइज प्रोग्राम आहे. कस्टमाइज म्हणजे काय की विनायक सरांना काय लागतंय, अमित सरांना काय लागतंय, अजून कोणाला काय लागतंय. तर अमित बोराटे सरांनी विचारलं मार्केटिंग मंत्र, सर मार्केटिंग मंत्रापेक्षा आता उद्योग मंथनला आहे. उद्योग मंथन हा मार्केटिंग मंत्र आणि उद्योग मंथन दोन्ही एकत्र केलेला आहे. सेजल गावडे मॅडमला काय लागतंय, रुपाली तायडे मॅडमला काय लागतंय, असं कस्टमाइज ते वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी आपण कव्हर करतो. पण थोडक्यात लक्षात ठेवा, लक्षात काय ठेवायचं, जेव्हा तुम्ही येताल यंदा तेव्हा प्रयत्न करा की माझ्या काही व्हिडिओज यापूर्वी यूट्यूब चॅनलवरती जर टाकलेल्या बघितलेल्या असतील तर तुम्हाला बऱ्यापैकी फायदा होईल. वाय तर उद्योग मंथनमध्ये आम्ही स्टार्टिंग टू एंड सगळं कव्हर करतो. प्लस तुम्हाला आपल्या भागात कोणत्या जिल्ह्यात कोणत्या अपॉर्च्युनिटी चालतील, तुम्हाला कोणता बिझनेस तुमच्यासाठी योग्य राहील, कोणता केला पाहिजे, कोणता नाही केला पाहिजे, सुरुवात कुठून केली पाहिजे, पैसे कुठून आणले पाहिजेत, हे सगळंच आम्ही कव्हर करतो मंथनमध्ये. कारण दिवसभर सोबत असता, त्यामुळे पर्सनलाइज डिस्कशन होतं, वन टू वन बोलता येतं. आमचे टीम मेंबर्स तुमच्यासोबत असतात, ज्यांनी बिझनेस सुरू केला आहे त्यांना मार्केटिंगचा प्रॉब्लेम येतोय, मग ते कसे सॉर्ट आउट केले पाहिजेत. आणि कॉमन डिस्कशनमधून खूप साऱ्या गोष्टी निघतात, खरं आहे की नाही, कारण तिथे तुम्हाला डायरेक्टली समोरासमोर बोलता येत असतं. We R साठ आम्ही दोन वर्षापासून हा कार्यक्रम करतोय, नगरलाच करतो. आणि नगरलाच का करतो तर यार ज्याला खरंच धंदा करायचा आहे त्याच्यात कळ काढण्याची तयारी तोच येईल. मी तुमच्या घरी येऊन पण कार्यक्रम कराल पण त्याच्यात मजा नाही, खरं आहे की नाही. जो डेडिकेट करून येतो त्याला शक्य आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी you can call with आपला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला आत्ता मेसेज करा उद्योग मंथन असा जर मेसेज केला तर डेफिनेटली आमचे टीम मेंबर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, तुम्हाला पेमेंट लिंक वगैरे पाठवतील, सगळं डिटेल्स पाठवतील, नंबर तुमच्याजवळ आहे, राईट? आणि ही आजची थॉट लक्षात ठेवा, आयदर रॉ मटेरियल किंवा आयदर मार्केट, चॉईस डेफिनेटली चांगली करता आली पाहिजे. दोन्हीपैकी एक मात्र निवडता आलं पाहिजे. आणि एक महत्त्वाचं, एका वेळी एकच व्यवसायावरती फोकस करा असं काही बंधन नाही. पण पण समजा तुम्ही व्यावसायिक असाल, मी एक व्यावसायिकांसाठी वेगळी सिरीज करणार आहे, या पंधरा दिवसात एक व्हिडिओ व्यावसायिकांसाठी करणार आहे. तर जो व्यवसाय निवडताल त्याला फ्युचरिस्टिक प्लॅनमध्ये ठेवा. म्हणजे बाबा तो आत्ता कसा असेल, सहा महिन्यांनी कसा असेल, वर्षभराने कसा असेल, तीन वर्षात कसा असेल आणि पाच वर्षापर्यंत असेल का? आता वाक्य आहे का, पाच वर्षापर्यंत व्यवसाय टिकेल का? पाच वर्षापेक्षा पुढं तो व्यवसाय फार टिकावा अशी अपेक्षा करूच नका. तुम्ही म्हणताल सर काय उलटं सांगताय, अहो लोक लाईफ लॉंग बिझनेस सांगतात. नाही, आता गडबड झाली, कारण काय आलंय सगळ्या व्यवसायामध्ये खूप असं असं चालू असतं, up and down, up and down, up and down. In that case आपल्याला जेव्हा एखादा बिझनेस करायचा असेल तर त्यावेळी मला असं वाटतं की ही गोष्ट खूप गरजेची आहे, ही गोष्ट खूप नेसेसिटी आहे की तो बिझनेस तुम्हाला लवकरात लवकर इंटरनल रेट ऑफ रिटर्न, म्हणजे तुम्हाला जो इन्व्हेस्टमेंट केली त्यातून तुमचं सगळं पैसे रिफंड होण्याचे प्रोसेस तुमची सेट झाली पाहिजे. आम्ही आता जेव्हा उद्योग मंथन करतो ना, उद्योग मंथनमध्ये बऱ्याचशा गोष्टी म्हणजे cost of production, internal rate of return, customer acquisition, बऱ्याचशा गोष्टी आम्ही सो-, सोप्या मराठी भाषेत कव्हर करतो. ते इंग्लिश इंग्लिश बोललं की जरा भारी बिरी वाटतं, पण प्रॅक्टिकली सोप्या भाषेत, कारण आपण नावातच चावडीवाले आहोत, त्यामुळे सोप्या कन्सेप्टमध्ये आम्ही ते कव्हर करतो. ते प्लॅन करा आणि मग तुमचा बिझनेस सिलेक्ट करा. मी आता एक व्हिडिओ पण केली बघा, ती व्हिडिओ हा लाईव्ह जर संपला तर ती व्हिडिओ बघा आपल्या चॅनलवरती, की आता टॉप ट्वेंटी बिझनेसची मी एक लिस्ट शेअर केली होती दोन हजार चोवीसमध्ये कोणते आपल्याला बिझनेस करता येतील. आणि नाहीच जर तुम्हाला कोडं सुटलं की बस सर तुम्ही म्हटलात खरं की रॉ मटेरियल आणि काय मार्केट बेस, पण नाही उलगडत आहे, मग आपला उद्योग मंथन कार्यक्रम आहे अठ्ठावीस जानेवारीला अहमदनगरला, सतराशे पन्नास रुपये फी आहे. भेटूयात, समक्ष चर्चा करू, तुम्ही आणि मी असू, मग आपण ठरवू आपला बिझनेस फायनल कसं करायचं. लक्षात आली आयडिया? सो यापैकी एक पॉलिसी करा. आणि आता जेव्हा व्हिडिओ बघताय तर इथून पुढे पंधरा दिवस मी कोणकोणत्या विषयांवरती चर्चा केली पाहिजे, कारण मला खूप आवडतं गप्पा मारायला. तुम्ही जेव्हा बोलता ना माझ्याशी कमेंटमधून खूप छान वाटतं. सो वेगवेगळे विषय टाकून ठेवा त्या सगळ्या विषयांवर, जसं की पुष्प पुष्कर सर देशपांडे सरांनी सांगितलं की सर ॲमेझॉनवरती सेलर कसं व्हावं या विषयावरती डेफिनेटली मी व्हिडिओ करेन. आणि मला त्यातला खूप दांडगा अभ्यास झाला आहे ॲमेझॉनवरती कोणते प्रोडक्ट विकले पाहिजेत, काय केलं पाहिजे. तसं तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ असली पाहिजे जेणेकरून तुमच्या एखाद्या फ्रेंडसाठी, फॅमिलीसाठी ती व्हिडिओ जरी तुम्हाला हवी असेल तरी हा लाईव्ह फ्री आहे, तुम्ही डेफिनेटली अटेंड करू शकता. आपल्याला मजा येईल सगळे डिस्कस करायला. ठीक आहे. सो ज्यांना आजचा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया करून मला कमेंट करून किंवा व्हिडिओ लाईक करा, आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी आता अठ्ठावीस जानेवारीच्या उद्योग मंथनला डेफिनेटली या भेटूयात आपण. ठीक आहे. चलो, तुम्हाला सर्वांना बाय बाय आणि thank you, thanks lot.